तर भावांनो, जर सायराच्या नशेतून बाहेर आला असाल तर आता धनुष आणि क्रिती सेननचा हा नवा चित्रपट पहा. चित्रपटाची कथा प्रौढ दृष्टिकोन ठेवते आणि म्हणूनच थिएटर जवळपास रिकामं होतं. पण लहान पोरांसारखी कथा नाहीये, कथा गंभीर आहे. थेट बोलूया, चित्रपटात काय दम आहे? भाऊ बोलतो तर गोष्ट सोपी आहे. एक मुलगा शंकर, त्याला भयंकर रागाचा त्रास आहे आणि त्याच्याच महाविद्यालयात एक मुलगी राग नियंत्रण या विषयावर तिचा शोधप्रबंध म्हणजेच थिसिस लिहित आहे. आता हा रागीट मुलगा त्याच मुलीच्या प्रेमात पडतो. पुढे त्यांच्या नात्याची कहाणी कशी फुलते ते यात पाहायला मिळेल. चांगल्या गोष्टींवर थेट येतो. पहिला अर्धा भाग एकदम चांगला बांधलेला आहे. नायकाचा राग, त्यात होणारे बदल आणि ते एकतर्फी प्रेम, सगळं काही ठीक चाललं होतं. धनुषने पुन्हा एकदा स्वतःची क्षमता सिद्ध केली आहे. रांझणा आणि अतरंगिरेमधल्या पात्रांची आठवण होते. बस त्यात थोडा रुबाबदार स्वभाव मिसळा, तोच शंकर आहे. प्रकाशराजची भूमिका तुम्हाला भावनिक करून टाकेल. A.R. Rahman यांचं संगीत आणि पार्श्वसंगीत उत्तम आहे. वायुसेनेच्या दृश्यांसाठी वापरलेले व्हिज्युअल इफेक्ट्स म्हणजे व्ही एफ एक्सचा दर्जा देखील चांगला आहे. पण मध्यंतरानंतर चित्रपटावरची पकड सुटली. अचानक जुन्या चित्रपटांची आठवण झाली. तीच घासून गुळगुळीत झालेली पद्धत, श्रीमंत वडील, गरीब मुलगा आणि बापाने ठेवलेल्या अटी. ही घिसापिसा पद्धत का वापरली कळत नाही. आणि क्लायमॅक्स तर डोक्याला ताप आहे. भाऊ बोलतो तर एका बाजूला देशावर युद्धजन्य परिस्थिती आहे, सैनिक शहीद होत आहेत आणि दुसऱ्या बाजूला हे बालिश प्रेमाचं नाटक चालू आहे. शेवटचा तो मूर्खपणाचा सीन पाहून थिएटरमध्ये लोक बोलत होते की इतका चांगला चित्रपट चालला होता, हा शेवटचा पचका गरजेचा होता का? बघा, जर हा शेवटचा मूर्खपणाचा क्षण त्यांनी टाळला असता तर चित्रपटात खूप क्षमता होती. धनुषच्या हिंदी उच्चारात आणि भाषाशैलीत थोडी गडबड आहे, ज्यामुळे काही ठिकाणी संवाद समजायला अडचण येते. चित्रपटात कुठेही अश्लीलता नाही, त्यामुळे कुटुंबासोबत पाहू शकता. माझ्यासाठी हा चित्रपट एकदा पाहण्यासारखा आहे. चांगला आहे पण उत्कृष्ट नाही. त्यामुळे माझ्याकडून या चित्रपटाला मिळतात पाचपैकी तीन स्टार्स.